आपल्या दैनंदिन जीवनात मसाल्याचे पदार्थ नवीन नाहीत पण ते कोणते वापरायचे हा मात्र सर्वांनाच पडतोय प्रश्न महालक्ष्मी फूड्सचे चे जयराम मसाले घेऊन येतोय कांदा लसूण मसाला मटन मसाला हळद पावडर मिरची पावडर धना पावडर चविष्ट व स्वादिष्ट मसाले गरम मसाल्यामुळे जेवण होईल रुचकर जयराम देतोय जिभेला चव त्यामुळे स्वयंपाक घरात होतोय जयराम मसालेचाच गजर लोक आरोप केले ते माननीय भवणी केले होते मी अशा संस्कारात ओढलोय की मी माझ्यापेक्षा वयानं मोठ्या असणाऱ्या व्यक्तीला मी काही टीका टिप्पणी करणार नाही पण माझं तुम्हाला मत सांगतो की आमच्या त्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी तुम्हाला सत्तावीसच्या सत्तावीस उमेदवारांची ओळख करून दिली आणि ती ओळख करून देत असताना त्या उमेदवारांची शैक्षणिक पार्श्वभूमी कौटुंबिक पार्श्वभूमी किंवा समाजामध्ये त्यांनी काय काम केले हे सगळं विशद करण्याचा प्रयत्न केला आणि मला असं वाटतं की यातल्या बऱ्याचशा उमेदवारांच्या कौटुंबिक पार्श्वभूमी अशी आहे की हे शहर घडवण्यामध्ये ज्या कुटुंबांचा वाटा होता त्या सगळ्या कुटुंबाचे उमेदवार आज आपल्या बरोबर आहेत मला असं वाटतं की एवढं स्ट्रॉंग पॅनल यापूर्वी कधीही नव्हतं त्यामुळे सत्तावीसशे सत्तावीस उमेदवार हे ब्रिटे शहरांना आवडेल रुचेल त्यांना जे अपेक्षित आहे असं पॅनेल शिवसेनेनं याला दिलंय आणि मला असं वाटतं की सगळी लोक त्याच्या पाठीमाग उभा राहतील त्यांचा दुसरा असा आरोप आहे की उमेदवार मिळत नव्हती म्हणून कोटकोट रुपये चा आमिष देऊन आम्ही या उमेदवारांना उभा केलं तर या पूर्वीचा इतिहास बघितला तर मला असं वाटतं की शहरातल्या अगदी लहान मुलांपासून माहित आहे की पैशाची उमेदवारी कोणाची असते धनशक्ती हो जन होतं जनशक्ती हे कुणाचं होतं हे जर पैशाची उमेदवारी आमच्याकडे असते तर दोन हजार सोळा साली तुम्हाला निकाल वेगळा दिसला त्यामुळे पैशावरती निवडणूक आम्ही करणार नाही आम्ही हे शंभर टक्के जे विकास काम केले त्या विकास कामाच्या जोरावरतीच आम्ही ही निवडणूक करणार माझा तुम्हाला उलटा प्रश्न आहे की आमच्या कुटुंबातला एकच उमेदवार आहे आज तेरा प्रभाग जर धरले तर तेरा प्रभागामध्ये तुमच्या कुटुंबातले किती उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक दोन प्रभाग क्रमांक सहा प्रभाग क्रमांक सात या तीन प्रभागामध्ये तुमच्या कुटुंबातला उमेदवार आहे प्रभाग क्रमांक अकरा आणि बारा ह्या दोन प्रभागामध्ये एका कुटुंबातला उमेदवार आहे प्रभाग क्रमांक चार प्रभाग क्रमांक पाच प्रभाग क्रमांक अकरा आणि ह्या तीन प्रभागामध्ये तुमचे कर्मचारी उभा आहेत कोण बँकेत आहे कोण शाळेत आहे म्हणजे तेरा प्रभागामध्ये नऊ प्रभागामध्ये तुम्हाला घरातला माणूस आहे म्हणजे तुम्हाला कार्यकर्त्यांची तुमच्याकडं वनवा आहे आमचं जे पॅनेल आहे हे शिवसेनेचं पॅनेल हे विटे शहरातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं पॅनेल आहे इथं कुठंही नेत्याच्या घरातला किंवा एका एक कुटुंबातले दहा बारा असं कुठं उभा नाही मला असं वाटतं की हे आत्मपरीक्षण त्यांनी करायला पाहिजे म्हणजे हे बाउंटाऊन अपेक्षित नाही हे वैभव गुण फार अपेक्षित आहे पण मला असं वाटतं की एका कुटुंबातले नऊ उमेदवार एका एका बाजूला आहेत आणि हे सगळं सत्तावीसशे सत्तावीस उमेदवार हे जनतेनं त्यांच्या मनातले जे उमेदवार होते ही सगळी मंडळी शिवसेनेच्या बाजूने उभा आहेत त्यामुळे मला असं वाटतं की असं काही नाही आहे त्यांनी असं सांगितलं की विकासाच्या गप्पा हवा केल्या जातील हवा नाही तुम्ही ज्या रस्त्यावरून रोज जाता तोही रस्ता आम्हीच केलाय त्यामुळं वास्तव असा आहे की तुम्ही जर शहरात आज बघितलं तर शहरात जो प्रचंड आत्मविश्वास आहे लोकांच्या मनामध्ये जो आत्मविश्वास विधानसभेच्या निवडणुकीला केला होता तोच आत्मविश्वास यावेळेला विटे शहरांच्या सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये आहे आणि माझं आजही मत आहे की लोकांचा निर्णय झालाय या वेळेला आमच्या विटा शहराच्या नगरपालिकेवरती भगवा फडकेल हे सत्तावीसशे सत्तावीस उमेदवार हे शिवसेनेच्या निवडून येणार माझं परत माझं परत आहे मी त्याही दिवशी पण सांगण्याचा प्रयत्न केला होता की मी तुम्हाला एकाच कामाचं उदाहरण देतो सुरुवातीला परत आपण प्रत्येक रस्त्यांच्या कामावरती तुम्ही म्हंटल तर आपण तिथं जाऊन उभारून आपण हे करू दोन हजार चौदा साली अनिल भाऊ आमदार झाल्यानंतर उठ्या शहरातलं आमच्या माध्यमातलं चौदा साली आमदार झाल्यानंतर आमदारकीच्या काळातलं पहिलं काम भाऊंचं होतं तो सायशिंग रस्ता आणि लिंग रस्त्याला जोडणारा कदमसरांच्या व्यायामशाळे समोरचा रस्ता तो दोन हजार चौदा साली केलाय आज त्याच्यावरती आज पंचवीस आहे अकरा वर्ष झाले तुम्ही तो रस्ता बघू या तसाच रस्ता आहे जे काम केलंय ते दर्जेदार कसल्याही कमिशनशिवाय कामं बिलोद जाऊन काही कामं त्यांनी पण केलेत कॉन्ट्रॅक्टर ते आहेत त्यांनी बिलोद जाऊन कामं घेतलीत त्यामुळे ते तिने असा आरोप करून चुकीचं आहे आम्ही कधीही कमिशनच्या टक्केवर टक्केवारीत कोण आहे हे मला असं वाटतं की सगळ्यांना माहिती आहे त्यामुळे ह्या विषयात मी काय फारसं बोलणं उचित नाही मग नंबर कसा काय आला प्रशासकीय काळ हा काळात प्रशासकीय काळामध्येच नंबर आलाय माझं बरोबर ना फाईव्ह स्टार रेटिंग जे तिने लावते आता था था ती रेटिंग प्रशासकीय काळामध्ये ह्या नगरपालिकेच्या प्रशासनानं केलेल्या कामावर त्यांना मिळालं आणि मला असं वाटतं की हे एकट्या प्रशासनाचं काम नाही की ब्रिटिश शहरातल्या सगळ्या लोकांनी मदत केल्यामुळं त्यातनं विरोधक असतील दत्ताधारी असतील सामान्य नागरिक असतील या सगळ्यांनी स्वच्छता पाळल्यामुळे तो नंबर मिळाला त्याचं राजकारणाशी काय संबंध आणि प्रशासनाचं पण काय संबंध नाही असं काय अनिल माझ्या संपर्कात नव्हते अनिल एक वैशिष्ट्य असं आहे की ते निष्ठावान भाजपचे कार्यकर्ते होते म्हणजे आता तो कदाचित त्यांच्यावरती दुर्दैवी प्रसंग असेल राजकारणामध्ये इतके खालच्या साराजी डावपीच कधी खेळले जाऊन देत माणसां स्पष्ट वक्त असावं एखाद्याला द्यायचं नाही तर द्यायचं नाही म्हणून सांगायला पाहिजे उमेदवारी पण अनिल आपण सारख्या भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांच्यावरती म्हणजे ज्यांनी खऱ्या अर्थानं भाजप काहीच अस्तित्व नव्हतं त्यावेळेला प्रसंगी अपमान टीका टिप्पणी सहन करून त्यांनी ज्यांनी भाजप सांभाळली होती त्या लोकांच्यावरती अन्याय झाला म्हणजे आम्ही पहिल्यापासून सांगत होतो की भाजप फुर्द आणि भाजप बुद्रुक आता भाजप फुर्दची वाईट अवस्था आहे फसवलंच ना म्हणजे आता काही घटना आमच्या कानावरती आल्या म्हणजे काही काल्पनिक आहेत का खऱ्यात माहीत नाही पण मी त्यांची प्रेस बघितली अनिल कुटुंब बोलवलं होतं आणि प्रत्येक उमेदवाराला घरातल्या पत्नी समोर सांगितलं होतं की बाबा तुझ्या बाबतीत आमची तक्रार होती पण तू आता आमच्यावर राहिलं पाहिजे भाजपवर राहिलं पाहिजे असं सांगून दुसऱ्या दिवशी एबी फॉर्म द्यायचं नाही आश्चर्यकारक गोष्ट त्याचं कारण असं आहे की जिथं पार्टीला आवश्यक आहे अमोल दादा बाबर दोन मध्ये लढले असते तर खूप मोठ्या फरकांनी निवडणार असते आज दोन मध्ये सीट ही शिवसेनेचे विजयी होणार पण पार्टीला आवश्यकता अशी वाटली की दादा जर दा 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 नऊ प्रभागामध्ये गेला तर आसपासच्या चार प्रभागांच्या वरती त्याचा प्रभाव राहू शकतो तर तो निर्णय करून आम्ही अमोल दादांची उमेदवारी प्रभाग क्रमांक नऊ मध्ये केली स्वच्छता नाही आम्ही आमच्या निवडणुकीचा अजेंडा जो घेऊन जातोय त्या अजेंड्यामध्ये आमचा स्पष्ट उल्लेख आहे की महिलांसाठी ज्या काही योजना आम्हाला राबवायच्या आहेत त्या सगळ्या योजनांचा आम्ही एक ग्रॉशर तयार केले त्याच्यामध्ये बाहेरून येणाऱ्या महिला किंवा त्या शहरातल्या महिला सुद्धा ज्यावेळेला महिला भाजी मंडळीत आठवडा बाजारमध्ये भाजी घ्यायला चालत जातात मी आठवडा बाजार म्हणतोय भाजी मंडळी चुकून शब्द गेला आठवड्या बाजारामध्ये भाजी चालत गेल्या किंवा आणि कुठं चालत गेल्या त्यांना जर दुर्दैवानं जायचं असेल बाथरूमला तर आज विठ्यामध्ये कुठेही महिलांसाठी तशी व्यवस्था नाही ती व्यवस्था जिथं जिथं महिलांचा जास्त व्हायला एक्स्ट्रा से स्टँड असेल आठवडा बाजार असेल भविष्यामध्ये आम्ही ज्या भाजी मंडी उभा करणार असेल या सगळ्या ठिकाणी आम्ही ती व्यवस्था करून देण्याचा शब्द आम्ही महिलांना दिला आहे आमच्या अजेंड्यामध्ये गेल्या अनेक दिवसामध्ये ज्या ड्रग्सच्या केसेस झाल्या ते कुणाच्या पार्टीचे कार्यकर्ते होते हा संशोधनाचा विषय त्यांच्याने त्यांचे डिजिटल पोस्टर्स असलेले फोटो माझ्याजवळ आहेत ते ज्यांना अटक केली होती ज्यांना कायदेशीर कारवाई झाल्या ही सगळी मंडळी तुमच्या संबंधित मंडळी ड्रग्ज जाहीर बघितलेलं आहे आणि माझा ह्या ड्रग्स आणि व्यसन दिली ह्या विषयाची माझं राजकीय मत नाही जर त्याला आमच्या जर उद्या जरी आमचा कोणाला असेल तर आम्ही त्याला त्याचं पाठराखण करणार नाही त्याला कठोर कारवाई केली जाईल आजपर्यंत तरी आमचं त्यात कोणाचाही समावेश आमच्या पार्टीच्या कोणाचे नाही जे झालेत ते बऱ्यापैकी त्यांच्याच पार्टीचे लोक सापडलेत त्या विषयामध्ये घेऊन आता जे मी काय पर सांगतो परत तुम्हाला सांगतो म्हणजे पहिलं आमचं धोरण आहे की पहिलं नळ पाणीप्रवठ योजना पूर्ण झाली पाहिजे कारण आज मी जिथं जिथं लोकांना भेटायला जातोय की लोक सगळ्यात मोठी तक्रार पिण्याच्या पाण्याची ज्या ज्या वेळेला आता पंच्याण्णव साली भाजप सेना युतीनं सरकारला पैसे दिले होते योजनेसाठी दोन हजार सोळा साली परत भाजप सेना युतीनं पैसे दिले बत्तीस कोटी रुपये आले होते काय झाला हा तो संशोधनाचा प्रश्न आहे आम्ही परत दोन हजार चोवीस मध्ये ह्या शहरासाठी पैसे मंजूर करते त्या स्कीमचं काम चालू आहे रोज पाणी मिळावं चोवीस तास म्हणणं खूप अवघड आहे आज पण आपल्या गावातल्या सगळ्या माणसांना रोज पाणी मिळावं आणि ते पाणी देत असताना आज साडेतीन हजार रुपये पाणी पडते शंभर दिवस सुद्धा तीनशे पासष्ट दिवसातलं शंभर दिवस पाणी आपल्याकडे येत नाही रोज पाणी मिळावं आणि ही जी आम्ही अख्खी स्कीम करतोय ही सोलरला कन्व्हर्ट करतोय आपण त्याचं लाईट बिल कमी व्हावं त्याचा भार या शहरातल्या नागरिकांचा कमी व्हावा आणि ती पाणीपट्टी हजार दीड हजार रुपयेपर्यंत यावी असा आमचा त्या ठिकाणी प्रयत्न केला पहिला अजेंडा आमचा हाय दुसरा सगळ्यात मोठी समस्या पार्किंग शहरामध्ये इतकी वाईट अवस्था आहे माझ्या घरातून जरी बाहेर पडलं तरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत यायला दहा मिनिट लागतात आता इथून पुढच्या सगळ्या गोष्टींचं बेसिक रस्ते मोठे करणे पार्किंगची व्यवस्था पूर्णपणे उभा करणे मी गार्डन हा माझ्या अजेंड्याचा विषय नाही पण मी तो मंजूर करून आणले ऑलरेडी नमो उद्यानासाठी माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला एक कोटी रुपये दिले आहेत सुशोभीकरण तलाव असेल आम्ही भविष्यामध्ये आपल्या सोळकाई मंदिराखाली जो तलाव आहे आपला रेणाव्या घाटातला तोही आम्ही साठवण हो लाव करून देतंही पर्यटन केंद्र उभा करण्याच्यासाठी आम्ही गल्ली उभा करण्याचं आश्वासन आम्ही पन्नास लाख रुपये ऑलरेडी दिलेत मी त्या त्या कामासाठी असं जिथं जिथं आवश्यक आहे त्या सगळ्या अजेंड्या आम्ही एकत्रितपणे पण माझा असा तुम्हाला शब्द आहे की आम्ही नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमचं विजन ज्याला आम्ही मांडणार आहे उद्यापासून त्यावेळेला ही कामं प्रियोरिटीवरती जेवढं लवकर शक्य होईल आम्ही तुम्हाला पाच वर्षाचं मागणार नाही उद्या आम्ही तीन वर्षाच्या आत सगळी कामं पूर्ण करणार शब्द आम्ही या सगळ्यांच्या वतीन तुम्हाला देतो असं कसं असेल ते माझं स्पष्ट मत आहे की मी आता तुम्हाला आठवतंय की बघा बरोबर एक वर्ष झालं या सगळ्या प्रक्रियेला विधानसभेच्या उद्या विधानसभेचा निकाल होता तेवीस नोव्हेंबरला विधानसभेचा निकाल होता शेवटची जी पदयात्रा झाली माझी त्या पदयात्रेला समारोप करत असताना प्रचाराचा मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या समोर त्यांच्या साक्षीने असं सांगितलं होतं की मला पूर्ण आत्मविश्वास आहे की शहरातले लोक माझ्या पाठीमागे उभं राहतील मला लीड देतील आणि ते लीड हे विधानसभेसाठी नसणार ते लीड नगरपालिकेसाठी निवडणुकी असेल की नगर नगरपालिका निवडणूक घ्या मी ताब्यात यासाठी असेल आणि आज आत्मविश्वास तो आजही माझ्याकडे तसाच आहे अच्छा तो खूप म्हणजे काय तयार केलेला नव्हता मी खरेदी विक्री संघाजवळ उभा राहिलो होतो शाळेतले लोक मुलं गेट वरती चढून मला हाक मारून उभं राहायला लागले मी जात नव्हतो पण ते कंपाऊंड वरती चढतात म्हणून मी गेलो तर त्या मुलांनी परत शेकॅन करायला हे करायला खूप तो असं ठरवून नाही अवस्था वाईट आहे आणि हे रस्त्यावरती भाजी विक्रेते आम्ही तेच सांगतोय मी परत परत सांगतो तुम्हाला की उट्यामध्ये भाजी मंडई नाही तो आहे तो आठवडा बाजार आहे भाजी मंडईची व्यवस्था गेल्या चाळीस वर्षामध्ये आपल्याला दुर्दैवाने करता आली नाही चाळीस वर्षापूर्वी असलेलं गाव आणि आजचं गाव ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे आस आज चार चार किलोमीटरचा विस्तार ह्या गावाचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकापासून सगळीकडे झालाय मला असं वाटतं की आता लोकांच्या गरजेनुसार मग समजा मार्केट कमिटीमध्ये भाजी मंडळी एखादी उभा करता येते का शिवाजीनगर मधून सुद्धा माणसांनी इथं यायचं आणि रेवा मधून सुद्धा माणसांनी इथंच एका ठिकाणी यायचं त्याच्यापेक्षा अशा तीन ते चार ठिकाणी आपल्याला भाजी मंडईची व्यवस्था करता येते का सगळ्या रोडला यासाठी आम्ही जागेंच परत कारण दुर्दैवानं नगरपालिकेनं कुठेही जागा ताब्यात घेतलेल्या नाही आपल्या आमची सत्ता आल्यानंतर पहिलं काम असेल की ह्या सगळ्या मूलभूत सुविधा आहेत तुम्ही म्हणताय त्या अगदी आहे की हे आता विस्तारात गेलं पाहिजे दोन तीन चार ठिकाणी वेगळी झाली पाहिजे तरच हे पार्किंगचे प्रश्न ट्रॅफिकचे प्रश्न आणि मार्केट सुधारण्यासाठी उपयोग होऊ शकतो तो महामार्ग जाणार काही लोकांची घरं पडते त्यांची तक्रार होते आम्ही सगळ्यांनीच असा निर्णय घेतला होता की कुणाची घराचं नुकसान होऊ नये कुणाचं घर पाडलं जाऊ नये न पाडता समजा काय टेम्पररी स्ट्रक्चर असेल घर कोणाचं पाडा कोणाचं नुकसान करायचं नाही ते न पाडता जिथंपर्यंत लेंथ मिळते तिथंपर्यंत रस्त्याचं रुंदीकरण व्हावं असं हो, त्यांना आम्ही एकत्र सांगितलं सगळ्यांनी नाही दिसून येत त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही भविष्यामध्ये ते उभा करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू काय करणार आहे हे म्हणतोय काय केलं हे म्हणतोय समोरचे लोकांची अडचण अशी आहे की केलं काहीच नाही काय करायला ते सुद्धा कन्फ्युजन आहे हातामध्ये काय नसल्यामुळं आता सध्या एकच चालू आहे की उमेदवार घ्यायचे आणि त्या उमेदवारची ट्रोलिंग करायचं ठीक आहे ट्रोलिंग असं मान्य होत नसतं एक ट्रोलिंग नंदुका खांच्यावरती केलं समोरच्या उमेदवाराने माफी मागितली इतकं वाईट प्रतिसाद त्यांना त्या ट्रोलिंगचा मिळाला त्यामुळं आता माझं मत हेच आहे की मी केलंय म्हणून सांगतोय आम्ही सगळं केलंय सगळे समोर बसलेले या शहरातील लोक सगळ्यांनी एकत्रित या गावाचा विकास करण्याचा प्रयत्न केलाय आणि काय करणार हे म्हणतोय सोशल मीडियावर सुद्धा बऱ्याच चर्चा केला त्यांना काय नाही अजिबात नाही सोशल मीडियाच्या कुठल्याही ट्रोलिंगला उत्तर द्यायची आवश्यकता नाही लोक फार हुशार आहेत मी काल सांगितलं जेन्झी आले आता मतदानाला आता तो काळ दहशतीचा दडपशाहीचा हा गेला लोकांना काम पाहिजे लोक सांगतात तुम्ही काम दाखवा काय करणार आहे सांगा आम्ही तुमच्या बरोबर राहू त्यामुळे मला असं वाटतं की ते दिवस गेले सोशल मीडिया ठीक आहे सोशल मीडियाला एखादी वेव क्रिएट होऊ शकते पण शेवटी मतदान करत असताना माणूस ज्यावेळेला बुथ पर्यंत जातो त्याला त्याला चांगल्याच गोष्टी हो आठवतात आणि त्या गोष्टी आठवल्यानंतर हो लोक आमच्या पाठीमागे राखतील असा मला विश्वास आहे नागरिकांना माझं नम्र आव्हान आहे मी प्रत्येक वेळेला करतोच आता की ह्या शहराचा खऱ्या अर्थानं जर कायापालट करायचा असेल आम्ही अनेक शब्द निवडणुकीला आमच्या सगळे उमेदवार फिरतायत एकत्रितपणे सगळे एक काम करतायत लोकांच्या समोर गेल्यानंतर आम्ही पहिली गोष्ट असं सांगतोय की तुम्हाला ह्या शहराचा विकास येत्या पाच वर्षामध्ये करून देण्याची ग्वाही आम्ही या निमित्तानं दिली आहे आमचा एकही नगरसेवक निवडून आल्यानंतर चुकीचं काम करणार नाही कुठंही त्या नगर नगरपालिकेमध्ये कसलेही आर्थिक व्यवहार होणार नाही कोणावरतीही दडपशाही होणार नाही मी प्रत्येक भाषणामध्ये सांगतोय की आमचं पहिलं काम काय असेल तर आमची सत्ता आल्यानंतर ब्रिटिश शहरामध्ये घर बांधायला कोणालाही पैसे द्यावे लागणार नाहीत आणि जर आमचा नगरसेवक चुकला तर आम्ही सगळे एकत्र येऊन त्या नगरसेवकाला राजीनामा देण्यास भाग पाडू आणि त्याला ह्या यंत्रणेनं बाहेर काढू असा शो शब्द मी लोकांना दिला महायुती ही टेक्निकल बाजू झाली वास्तव असा आहे की गेल्या अनेक वर्षाचं जी लढत आहे ती आमच्या ह्या दोन पार्टीमध्ये संघर्ष आहे आता आ, मी कधीच पक्ष बदलला मी चिन्ह बदललेलं नाही राष्ट्रवादी फोटो मला तर अकरा बारा वर्ष झाले समोरच्या पार्टीची अडचण अशी आहे की आता बरोबर एक वर्षापूर्वी भाषण काढली तर भाजपवरती इतक्या घाम शब्दात टीका केली आणि आता कसं भाजप चांगला हे सांगायचं लोकांना पटवून आहे त्यामुळं मला असं वाटतं की उद्या दोन हजार एकोणतीस साली सा हे भाजप बरोबर असतील का हा भाजपच्या नेतृत्वाला सुद्धा प्रश्न आहे त्यांच्या मनामध्ये पण ती शंका आहे कारण मी दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला राष्ट्रवादीच्या अनेक लोकांना मी आवाहन केलं होतं की विधानसभा झाली की हे तुमच्या पक्षाबरोबर राहणार नाही तसंच घडलं आजही तुम्हाला सांगतो मी माझं आता हे शेवटी असा डिजिटल फुटप्रिंट आहे ते कधीच संपत नाहीत आज तुम्हाला डिजिटल फुटप्रिंटच्या समोर सांगतो कि एकोणतीसच्या लोक विधानसभेच्या निवडणुकीला हे भाजपमध्ये असतील का ही शंका तुम्हालाही आहे मलाही आहे आणि भाजपच्या नेतृत्वाला पण आहे तो राष्ट्रीय महामार्ग हस्तांतर झालाय तो पूर्वी पीडब्ल्यू सांगतो ना तो पीडब्ल्यू कडे होता तो राष्ट्रीय महामार्ग हस्तांतर झाला होता आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी यूटूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा